नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय, तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 30 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही 2-3 जिल्ह्यामध्ये आपलं हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामधील काही भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला आजपासून पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपण सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान हे कोरडं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपण या ठिकाणी जर उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये मित्रांनो नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळून तुरळक ठिकाणी अत्यंत काही प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वर्धा या ठिकाणी, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आजपासून काही प्रमाणामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. आजपासून काही भागामध्ये हवामान कोरडं पाहायला मिळणार आहे. तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व अत्यंत ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.